नमस्कार, मी Dipesh Patil तुमच्या भेटीला पहिलाच ब्लॉग घेऊन येतोय माझा. तर मी यूट्यूबवरती नवीन आहे, मला सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा. जर ब्लॉग आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी नवीन आहे, त्यामुळं जरा सपोर्ट करा चॅनलला आणि मला पण सपोर्ट करा. धन्यवाद. तर मी नावडे ते शिर्डी जर्नी करतोय, त्या जर्नीची तुम्ही पण मजा घ्या आणि एन्जॉय करा जर्नी माझ्यासोबत. ब्लॉग कंटिन्यू करूया.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
ओम साईराम. मी आता डायरेक्ट घरून निघालो आणि नावडे गावात आलो. नावडे गावात आलो, तिथे पालखी गावात मिरवणूक चालू आहे. आता इथून पालखी निघेल आणि बघू शकता आपण आमच्या गावातले आणि हे माझे सहकारी आहेत. तर अशी आमची जर्नी असेल. तुम्ही आमची जर्नी एन्जॉय करा आमच्यासोबत आणि चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, कारण की मी नवीन आहे यूट्यूबवरती, नवीन ब्लॉगर आहे, त्यामुळं सपोर्ट करा आणि आमच्यासोबत जर्नी एन्जॉय करा.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही जेवणाचा जो ठिकाण आहे आमचा होत बंगला, त्या ठिकाणी आम्ही थांबलोय, कारण की मधला कंटेंट मला घ्यायला जमला नाही, कारण डीजेचा खूप आवाज होता, त्यामुळे मी मधला शूट घेऊ शकलो नाही. आताच आम्ही इथं आलोय, जरा सगळी इथे आराम करतायत. त्या आता मी जरा फ्रेश होतो, त्यानंतर मी जेवून घेतो आणि पुढचं तुम्हाला सविस्तर सगळी माहिती देतो. तर आम्ही इथे आता डोंबिवली या ठिकाणी थांबलेलो आहोत जरा नाश्ता करायला, कारण रनिंग खूप फास्ट आहे गाईज. जेवढा जमल तेवढा मी शूट करतोय. आता आम्ही इथून सोनारपाडा या ठिकाणी वस्ती आहे आमची, तिथे जाऊ. इथून I think 1-2 kilometre असेल सोनारपाडा. तिथे गेल्यावर आमची साई मंदिर या ठिकाणी I think वस्ती आहे. तिथे गेल्यावर मी पुढचा शूट करतोय, कारण की रनिंग जाम फास्ट आहे, त्यामुळे शूट करायला जमत नाही. आता पुढचा शूट. तर साईराम भावांनो, इथं आम्ही आता वस्तीच्या ठिकाणी पोहोचलो. सोनारपाडा या ठिकाणी साई मंदिर आहे, तिथं आम्ही पोहोचलो आणि इथं आल्याला एवढी गर्दी बघायला मिळाली, कारण की इथं दोन पालख्या आलेल्या आहेत. दुसरी पालखी सुद्धा इथे नाश्ता करण्यासाठी I think थांबलेली आहे आणि आमचा इथे वस्तीचा ठिकाण आहे आणि इथं आल्या आल्या पहिले जागा घ्यायला लागते, कारण इथे एवढी पोरं झोपायची आहेत, त्यामुळे इथे जागा जिमटायला लागते आधी आणि बॅगा शोधायला लागतात. त्यामुळे आम्ही आधी बॅगा शोधल्या, जागा घेतली, जागा जिमटली. पहिला झेंड्यावर होतो आम्ही, हरवलेली बॅगा, त्यामुळं शोधून शोधून आम्ही काढल्या आणि जागा झिमटली. आणि आता आम्ही बॅगा ठेवून इथे जरा रेस्ट करतोय, त्यानंतर जेवू आणि उद्या सकाळी 4 वाजता I think उठायला लागेल आणि 4 वाजता उठून आम्ही पुढचा 2 दिवसाचा I think एक ब्लॉग असेल माझा, तो आपण बघू शकता 2 दिवसाचा. टोंडऱ्याचा रवी मामा आहे. हा, ओम साईराम मामा. मामा, तुला खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, कसा वाटतंय?
खूप मजा येते पालखीला यायला, खूप म्हणजे खूप मजा येते. असं वाटतं कधी वर्ष जातं, कधी येतो आम्ही पालखीला, असं वाटतं.
हा, तर मी तर ऐकले मामा, तू 7 दिवस आहेत, त्या 7 दिवसामध्ये खूप मज्जा करतो. कसा वाटतं तू म्हणजे?
साईमय सकाळ, साईमय संध्याकाळ, साईमय दुपार, संध्याकाळी साईराम, ओम साईराम.
चांगली गोष्ट आहे मामा. सगळ्या पोरांना तू मी ऐकले जाम हसवतो, मस्ती चालू असते.
मजा करायची, मजा करून 7 दिवस आपण मजा करायची साईबाबाच्या हिशोबाने. साईबाबा दरबार जाणार, असंच करत जाणार.
चालेल चालेल मामा, अशीच मज्जा करत आपण जाऊ.
ओम साईराम.
ओम साईराम.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
साईराम भावांनो, आजचा दुसरा दिवस. मी सकाळी शूट करायचा विसरलो, कारण की जाम गडबड होती आणि सकाळी आंघोळ वगैरे जाम म्हणजे सगळी त्याच्याच मागं होती, त्यामुळे मी सकाळी शूट केला नाही. आता जितना जास्तीत जेवढा जमेल शूट कराल तेवढा मी शूट घेत जाईन, कारण की दिवस आजचा म्हणजे दुसरा दिवस आहे. मी 2 दिवसाचा एक ब्लॉग करणार होतो, आता दिवस मला तर वाटतं वाढवायला लागतील आणि आता इथून पुढे जेवढं जमेल तेवढं मी शूट घेत जाईल आणि तुम्हाला ते शूट सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवीन. आता इथून आम्ही निघालोय सोनारपाड्यावरून, मागाशीच निघालो, I think 5:30 वाजता निघालो आणि आता चाललोय. मला पण नक्की माहीत नाही, कारण की माझा पण पहिलाच वर्ष आहे आणि हा ब्लॉग माझा पहिलाच आहे, त्यामुळे जास्त मला काही शूट घ्यायला वगैरे जमत नाही, तुम्ही समजून घ्या जरा.
मेरे साई की है दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी.
माझ्या सुखाचा.
साईराम भावांनो, आता आम्ही चालत चालत खूप दूर आलेलो आहोत. आम्ही एक ठिकाणी थांबलेलो नाश्ता करण्यासाठी. तुम्ही बघितला असेल, मी नाश्त्याची व्हिडिओ टाकलेली. आणि आता आम्ही सापे या ठिकाणी थांबणार आहोत. तर हे बघा माझे सहकारी, हा प्रथमेश पाटील, हा अविनाश पाटील आणि हा मंगेश दारेकर. तर आम्हाला खूप चालून वेळ झालेला आहे आणि आमचे दोन सहकारी आहेत, ते पण आमच्या सोबतच आहेत. ओम साईराम. जाऊ आता सापे या ठिकाणी. मोटू पतलू ते ओळखा कोण आहेत. तुमच्या ओळखीचं असलं तर सबस्क्राईब करा, नसलं तरी पण करा, कमेंट पण करा. आपलं ओळखीचं ते.
तुम्हाला माहित असेलच मग काय होतं.
तेरी मेरी सबकी भोला हाजमोला.
आता आपण इथं सापे या ठिकाणी आमचं दुपारचा जेवणाचा ठिकाण आहे, त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि इथे आता I think so भजन घेतायत वाटतं आधी, त्यानंतर जेवण होईल आणि इथे रेस्ट करू आम्ही, रेस्ट करून निघू. जरा वेळ I think 3:30-4 वाजतील आम्हाला. साईराम भावांनो, आता आम्ही जेवून इथून निघालोय. आता हायवे लागणार आहे, त्यामुळं जास्ती शूट करायला जमणार नाही, कारण की मोबाईल वगैरे यूज करायला नाही सांगितलं जास्ती, त्यामुळं जेवढा जमल तेवढा मी शूट करेन.
सपनाने आईलाई साई माझा त्यानी निरोप सांगलाय र. सपनाने आईलाई साई माझा त्यानी निरोप सांगलाय र. घेऊन बाबाची पालखी खांद्यावरी पायी शिर्डीला चाललोय र. घेऊन बाबाची पालखी खांद्यावरी पायी शिर्डीला चाल.
इथे नाश्त्याची दादांनी सोय केलेली आहे. हे द्राक्ष आणि संत्र असे दोन प्रकारचे नाश्ता आहेत.
बाहेर देशातले.
बाहेर देशातले आहेत. इथे आपली पालखी, साईंची पालखी आहे इथे.
इथून आता थोडा ब्रेक घेतल्यावर पुन्हा निघू.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं.
तर गाईज, आता आम्हाला चालून खूप वेळ झालेला आहे. आम्ही आता मध्ये थांबलेलो जरा, सगळी दमलेली, त्यामुळं रेस्ट घेतलेला लागलंय. तिथं शूट नाही केला, जाम दमलेलो मी पण. जरा बसलेलो आणि प्रथमेश आता बरा झालेला आहे म्हणून चालतोय एवढ्या फास्ट. आणि हा मंगेश आता अविनाशला पुढे गेले, आता तो काही जास्ती एनर्जी आले वाटतं त्याला, म्हणून तो लय पुढे गेला ना. आम्ही आता खूप पालखीच्या मागे आहोत आणि इथून पुढं आता सारख्याजवळ I think आमचा दुपारचा स्टॉप आहे, तिथं आमचं जेवण होईल ना, तिथं आम्ही रेस्ट करू. दोन.
तर साईमाई दुपार सगळ्यांना. मी आता इथून आम्ही दर्ग्यावरून निघत आहोत. आता दुपारची वेळ झाली आहे, 2 वाजून I think किती मिनिटं झाली? 45 मिनिटं झालेत आणि आम्ही इथून लवकरच निघतोय, कारण की आताचा पल्ला आहे तो खूप लांब आहे. त्यामुळे आता इथून आम्ही निघू आणि काहीतरी घाटाच्या खाली आमची वस्ती आहे, कसारा घाटाच्या खाली. आणि आज सुधीर आगलावे हा सुद्धा आमच्या दादा सोबत असतो.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
भावांनो, तर चालून चालून आम्हाला खूप वेळ झाला. विषय असा झाला का आम्ही जरा कामासाठी म्हणजे आरामासाठी बसलेलो आणि काम पण होतं एक, तर बसलो आणि आम्ही थोडा मागं राहिलो सगळ्यांच्या. तर जिथं पालखी स्टॉप घेतलेला तिथं पालखी गेली, पोहोचली आणि आम्ही तिथं पोहोचायला डायरेक्ट तिथनं पालखी अगोदरच उचलली, 2 मिनिट अगोदर. मग तिथं आम्हाला बसायला काय भेटलाच नाही. आता आम्ही दोघंच राहिलो मागं, बघू शकता प्रथमेशच्या सोबत सगळ्यात मागे आहो आम्ही. आणि मागं असतील थोडंफार अजून. आम्ही खर्डीला आता पोहोचलोय. जाम चालायची अजून. आजचा पल्ला संध्याकाळचा जाम आहे, कारण की कसारा घाटाच्या खाली आमची वस्ती आहे, त्यामुळे आम्ही जाम आज चालत आहोत. बघू आता डायरेक्ट तिकडंच दाखवतो तुम्हाला, थांबलो तर नशीब मध्ये. तर साईराम भावांनो, आता इथं आम्ही थांबलोय, जाम चाललो, कारण एवढी आज रनिंग आहे ना, काय बोलून फायदा नाही. चालून चालून पाय दुखला. आम्ही दोन ठिकाणी आमचा प्रँक झाला, कारण की आम्ही दोन ठिकाणी पोहोचलो, तिथं दोन्ही ठिकाणून आम्ही पोचल्या पोचल्या पालखी उचलले. त्यामुळे आम्ही जरा मध्ये थांबलो, स्टे घेतला. आणि आता आम्ही इथं कॉफी आहे, कॉफी पितो हे बघा. आणि इथं पण आम्ही आता थांबू, यांना जाऊ दे पुढं, पालखी जाऊ दे पुढं. आता आम्ही थांबू, डायरेक्ट आस्ते आस्तेच जाऊ ना. तुम्हाला डायरेक्ट आता वस्ती जिथे आहे तिथं.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.